नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय पिसा वेल्थी क्रॉप सायन्स मध्ये आज आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत श्री संजय अ, ससाने, अ, राहणार सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांच्या सीताफळ या बागेच्या प्लॉटमध्ये. तर यांची सीताफळ गोल्डन ह्याची एक हजार झाडं आहेत. तर त्यासाठी आपण सेटिंगसाठी त्यांना आपलं वेल्थी क्रॉप सायन्सचे फेमिना आणि कॅलवेल आणि प्लस किटोमॅक्स हे तीन अ, तीन कॉम्बिनेशन आहेत, ते एकत्र फवारणी करायला दिली होती. तर त्यानंतर त्यांना अ, आलेला रिझल्ट आज आपण अ, ऐकून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय?
संजय शंकरराव ससाने.
आपला मोबाईल नंबर काय?
शहाण्णव तेवीस चोपन्न ब्याण्णव अडतीस.
तर अ, मी तुम्हाला कॅलवेल, फेमिना आणि किटोमॅक्स हे आता आपलं ज्या टायमिंगला आपली बाग सेटिंग होत होती त्या टायमिंगला पाऊस अ, थोडाफार पाऊस चालू होता.
हा. हा. चालेल.
तर थोडं त्या टायमिंगला आपण फेमिना, कॅलवेल आणि किटोमॅक्स हे तुम्हाला फवारणीसाठी जर दिलं होतं, तर त्यानंतर तुम्हाला काय जाणवलं फवारणी?
अं, कसं हे N M K golden variety सेटिंगला प्रॉब्लेम दरवर्षी देत होती.
हम्म.
हे साधारण अं, हे कमीत कमी दोन आ- ते अडीच महिने सेटिंग मध्ये जाते जात होती इथली मागे.
हा.
पण आता एकमेव असं हे ह्या वर्षी तुमचं हे प्रॉडक्ट वापरल्यामुळं की वन टाइम सेटिंग आम्हाला साधारण आता हे पंचवीस मेचं पाणी आहे.
पंचवीस मे.
मे हे मे महिन्यातल्या पावसातलं पाणी आहे. आणि मे आज साधारण मे महिन्यात पंचवीस मे, जून आणि जुलै जो ज- दोन महिन्यामध्ये पूर्ण झाडावर दोनशे ते अडीचशे तीनशे ग्राच्या आसपास फळं झाडाला चिकाटलेले आहे.
जुलै.
हा मोठा एक ह्याचा एक चमत्कार आहे.
आता आपण अ, फळ मोजण्याचा प्रयत्न केला पण काय मोजता आली नाहीत.
मोजता ये- ये- येत- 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 येणारच नाही.
म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे तीनशे प्लस सेटिंग आहे आता सध्या.
अ, हो हो. झाडावर साधारण पन्नास किलो माल आहे माझ्या हिशोबे.
हा हा.
चार कॅरेट माल आहे, सतराशे सतरा म्हणजे सतराशे का म्हणजे सोळा किलो असतं, पंधरा किलोचं कॅरेट जसं साईजवर असतं. पन्नास एकावन्न किलो झाडावर माल आहे.
तुमचं म्हणजे अ, तुमचे जे आसपासचे शेतकरी आहेत ते प्लॉट बघायला आलते, तर त्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
हो. ते म्हणले असं सेटिंग आमच्या भागात बी नाही. धुमाळवाडीचे शेतकरी आलते माझे मित्र, काय धुमाळ होते, काय पवार होते, पण ते म्हणले असं तुमच्यासारखं सेटिंग आमच्या धुमाळवाडी गिरवी गावात कुठंच नाही.
हा.
म्हणजे असं वन टाइम सेटिंग म्हणजे पहिल्यांदाच भेटले असं मला हे तीन चार वर्षाच्या अनुभवानुसार हे तुमचं हे प्रोडक्ट वापरल्यामुळे.
हम्म. फेमिना आणि कॅलवेल हे तुम्ही किती एक स्प्रे घेतले का दोन स्प्रे घेतले?
अं, मला वाटतं दोन दोन तीन स्प्रे घेतले आपण.
तीन झाले का?
तीन, आता तिसरा स्प्रे झाला ना मागचा.
हा, जस्ट आत्ता एक झालेलं तुमचं.
हा, मागचा.
तर आपण यांना अ, एक दोन स्प्रे म्हणजे दोन स्प्रे फेमिना कॅलवेलचे दोन स्प्रे सजेशन केलं होतं, तर त्यांनी आपलं कॅम फेमिना आणि कॅलवेल हे असे तीन स्प्रे तीन स्प्रे म्हणजे फवारणी केली.
तर त्यांना झाडावरती त्यांचं म्हणणं आहे की तीनशे प्लस सेटिंग आहे आता सध्या झाडावरती. तर त्यांना आलेला हा रिझल्ट म्हणजे अतिउत्तम रिझल्ट आला आला- आला आहे. म्हणजे ते प्लॉटमध्ये हे वापर आपले जे वेल्थी क्रॉप सायन्सचे प्रोडक्ट जे वापरले आहेत, त्यांनी आपलं कॅलवेल आणि फेमिना अ, हे अ, सीताफळीला वापरल्यानंतर त्याला त्यांना म्हणजे समाधानकारक, म्हणजे स्वतः स्वतः त्यांनी मला फोन करून सांगितलं की एवढी एवढी सेटिंग झालेली आहेत. तर त्यांनी आपलं अ, त्यांचे गोल्डन सीताफळ हे एक हजार झाडं आहेत आणि अ, डाळिंबाची पण बरोबर अ, आठशे का नऊशे झाडं आहेत.
हो.
तर त्यांनाही अ, फेमिना आणि कॅलवेल हे दोन्ही प्रोडक्ट त्यांनी वापरला आहेत. तर त्यांना समाधानकारक म्हणजे समाधान म्हणजे अ, अ- अप्रतिम असा रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. तर तुम्हीही फेमिना, कॅलवेल, बोरवेल आणि किटोमॅक्स हे तुम्हीही एकदा वापरून बघा आणि रिझल्ट घेऊन बघा. धन्यवाद.